आळिव लाडू बनवण्यासाठी टिप्स व फायदे. आरोग्यदायी आळिवाचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आळीव स्वच्छ निवडून घ्यावे. आळिवाचे लाडू चिकट होऊ नये म्हणून कढईमध्ये भाजून घ्यावे. अळीव कडकडीत आवाज येईपर्यंत भाजावेत. भाजलेले अळीव तसेच न ठेवता चमच्याने हलवत गार करून घ्यायचे. अळीव भिजवण्यासाठी नारळाचे पाणी घालावे. याने अळीवाचे लाडू टेस्टी होतात. अळीव पाण्यामध्ये दहा मिनिट भिजत ठेवावे. अळीवाचे लाडू टेस्टी बनवण्यासाठी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स, नारळ घालावे. गरम तुपामध्ये दालचिनी व लवंग, ड्रायफ्रूट्स घालून परतून घ्यावे. नंतर त्यामध्ये नारळाचा खीस व एक वाटी गूळ घालून मिक्स करावे. हे सर्व मिश्रण गूळ वितळेपर्यंत छान मिक्स करायचं आहे. दहा मिनिट गॅसवरती परतवायचं आहे. हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर शेवटी जायफळ व इलायची पावडर घालावी. लाडू टेस्टी होतात. सुरुवातीला जे खडे मसाले घातले होते ते बाजूला काढावेत. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर मध्यम गार झाल्यावर लाडू वळून घ्यावेत. अळीवाचे लाडू सुंदर दिसण्यासाठी त्यावर काजू, बदाम किंवा मनुकाचा काप लावावा. अळीवाचे लाडू थंड करून मग डब्यात भरावेत. अळीवाचे लाडू फ्रीजमध्ये दोन ते तीन आठवडे चांगले राहतात. अळीवाचे लाडू लवकर होतात व अधिक पौष्टिक असतात. अळीवाचे लाडू रोज खाल्ल्यास केस गळती होत नाही. अळीवाचे लाडू किंवा खीर खाल्ल्याने कंबर दुखी बंद होते. अळीवाचे लाडू हिवाळ्यामध्ये रोज खावेत. अळीव लाडू ओला अळीवाचे लाडू करताना ओला नारळ वापरावा, लाडू टेस्टी होतात. अळीवमध्ये भरपूर कॅल्शियम असते. आळीव लाडूमध्ये आयरन, हिमोग्लोबिन असते. आळीव बिया गरम दुधात किंवा पाण्यात तीन ते चार तास भिजवा. त्या फुलतात आणि चिकट होतात. हाच पोषणदायी भाग आहे. गूळ लाडू गोडवा आणि लोखंडाचा नैसर्गिक पुरवठा करतो. थोडं तूप गरम करून त्यात खसखस, खोबरे, ड्रायफ्रूट्स, मनुका हलकेसे भाजून टाकावेत म्हणजे लाडू सुगंधित आणि कुरकुरीत होतात. घट्टपणा आणि टेक्स्चरसाठी थोडं भाजलेलं गव्हाचं पीठ किंवा रवा वापरा. लाडू गरम मिश्रणातून वळल्यास नीट बसतात. हवाबंद डब्बा सात ते आठ दिवस लाडू टिकतात. आळीवामध्ये लोखंड भरपूर असल्यास हिमोग्लोबिन वाढवतो. हाडे आणि सांधे मजबूत करतो. आळीवात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी हाडांना बळकटी देते. प्रसूतीनंतर महिलांनी आळीव नक्की खावे. यामुळे शरीरातील शक्ती पुन्हा परत येते व दूध वाढवतो व थकवा कमी करतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. केस व त्वचेसाठी चांगले आहे. तसेच लोह, प्रथिने आणि जीवनसत्वामुळे त्वचेला चमक आणि केसांना बळकटी येते.
थंडीत शरीर गरम ठेवतो. आळीवाचे लाडू हिवाळ्यात खाल्ल्यास शरीराला उष्णता मिळते. असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.